दोन्ही बाजूच्या ज्या दुकान आहेत त्या सगळ्या पाण्याखाली गेल्यात. आणि हे बघा इथं सगळे नागरिक जमलेले आहेत. हे बघा हे खोड वाहून आलंय आणि कुठून वाहून आलंय, हे गोदावरीच्या पाण्यात वाहून आलंय. मी कॅमेरामॅन गोपाळ यांना विनंती करेन की तो जो बॅरिकेड्स लावलेत पोलिसांनी तिथून तुम्ही जर बघितलं तर हे सगळे शेड्स बंद आहेत. कारण का तर या सगळ्या हे जे गोदावरीचं पाणी आहे पैठणमध्ये शिरलेलं, हे सगळं पाणी त्या शेडमध्ये शिरलंय. म्हणून त्या दुकानदारांनी काय केलं, जर त्यांना काही आवश्यकतेचं जे सामान आहे ते ते घेऊन गेलेत आणि बाकीचं सामान त्यांनी तसंच ठेवलंय. कारण हे सगळ्या पुराचं पाणी आतमध्ये शिरल्यामुळे सुद्धा दुकानांचं नुकसान झालंय, घरांचं नुकसान झालंय, त्याचबरोबर अनेक काही सोसायटी आहेत तिथे सुद्धा पाणी शिरलंय. पलीकडून सुद्धा हे बघा हे हा पत्रा सगळा लावून पाणी अडवण्यात येतं, पण तरी सुद्धा पाणी इथं अडलेलं नाहीये. मी छत्रपती शिवाजी महाराज चौकात आहे, तिकडे सुद्धा अनेक दुकानं पाण्याखाली आहेत आणि हे गागाभट्ट चौक जो आहे तिथे सुद्धा या चौकामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात पाणी आहे. 5 ते 6 फूट एवढी त्या पाण्याची खोली आहे. आपल्याला इथल्या नागरिकांसोबत बोलायचं आहे. मगाशी काही महिला सुद्धा इथं आलेल्या होत्या, त्यांनी पाण्याची पूजा केली होती की गोदामाई आमच्यावर कोपू नकोस, आम्हाला एक प्रकारचा दिलासा दे. ते पूजा करून निघून गेल्यात. पण आता इथे काही शेतकरी आहेत, काही व्यापारी सुद्धा आहेत आणि ज्यांच्या छोट्या छोट्या दुकान आहेत त्यांच्यासोबत आपल्याला. काका, हे पाणी कधी वाढलंय?
कालपासून.
कालपासून.
हा,
आणि कधी का आलं, हे कसं घडलं, कसं सगळं?
हे अचानकच जो आहे पाणी जो आहे वरून वरून सोडला, सोडल्यानंतर जो आहे 6 वाजता पाणी पूर्ण वाढला इकडे.
तिकडे बघा कॅमेरा तिकडे. हां हां, पूर्ण वाढलं.
हो.
तुमच्या घरामध्ये पाणी शिरलं होतं?
नाही, आमची दुकान आहे हरिहर सलून.
हां, हरिहर सलून ती समोरची.
हा, हे इकडेचे हरिहर सलून आहे, पूर्ण पाण्यात गेलेली आहे.
हां हां, मग आता काय काय गेलं त्याच्यामध्ये पाण्यात?
त्याच्यात जो आहे फर्निचर पूर्ण जो आहे आमचा खराब.
ओला झाला.
हा हो.
मग तुम्ही काही सामान काढलंय त्यातून?
सामान फक्त वापरायचं सामान काढला आम्ही फक्त.
हां, कुणी अधिकारी वगैरे आले होते का इकडे?
कोणीच नाही काही, कोणीच नाही आला.
कोणीच नाही आलं? कुणी लोकप्रतिनिधी कुणी?
नाही, कोणीच नाही आला इकडे.
तुम्ही काय करता? तुम्ही पुढे या,
आमची इथं दुकान आहे प्रिंटिंग प्रेसची.
मागे सरका, मागे सरका. हां,
प्रिंटिंग प्रेसची दुकान इथं.
इथं काय नाव इथं दुकान?
हा, श्री गणेश प्रिंटर्स नावाने दुकान.
श्री गणेश प्रिंटर्स नावाची दुकान आहेत गोपाळ दादा, आणि ती दुकान मी विनंती करेन त्यांना की त्यांनी प्रेक्षकांना दाखवावीत. हां, त्या दुकानात काय नुकसान झालंय?
आमची प्रिंटिंग प्रेसची दुकान आहे, तिथं आमचं सगळं सामान आहे, फर्निचर आहे, छपाई मशीन आहे, प्रिंटर्स आहे, अजून कम्प्युटर आहे, हे सगळं सामान आहे तिथं.
हां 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 हां
तर त्याच्यातलं थोडंफार आम्ही घेऊन गेलो वरती दुसऱ्या मजल्यावर, पण थोडंफार जे राहिलं ते खराब झालं.
हां हां, किती पाणी होतं तुमच्या दुकानात?
8-9 फूट पाणी होतं.
म्हणजे डोक्याच्या वर पाणी होतं?
हा, 9 फूट पाणी होतं दुकानात.
आणि हे कधी ओसरलं मग?
हे सकाळी सकाळी ओसरायला सुरुवात झाली 5च्या नंतर, तर आता तरी बी इथं कमरा एवढं पाणी आहे.
प्रशासनाने सांगितलं होतं का तुम्हाला की आता पाणी येऊ शकतं, तुम्ही दुकान सोडा वगैरे?
प्रशासनाने फक्त नॉर्मल एक सतर्क राहा म्हणून सांगितलं, असं काही दुकानं खाली करा किंवा दुकानातलं सामान घेऊन जा असं काही सांगितलं नाही, फक्त सतर्क राहा असं त्यांनी संदेश दिला आम्हाला.
हां हां, कुणी आलं होतं का त्यांच्याकडून?
कोणी आलं नव्हतं, फक्त एक गाडी फिरत होती.
कुणाची गाडी होती?
अग्निशामकची गाडी होती.
सायरन वगैरे वाजवत होते?
हा, फक्त एक माणूस होता जो आतून अनाउन्समेंट करायचा की सतर्क राहा, पाणी येत आहे, गोदा पात्रात पाणी सोडत आहो, आपापल्या परीने तुम्ही सतर्क राहून.
दौंडी वगैरे पिटली होती का?
हा नाही, ते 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 तेवढंच फक्त, तेवढंच फक्त.
तेवढेच. हे काका यांच्या दुकानात नुकसान झालं. या पुढे या, या पुढे या. तुमचं कसलं दुकान आहे?
माझं एजन्सी लाईन आहे सर खाद्यपदार्थाची.
हा,
माझं बरंचसं नुकसान झालेलं आहे आणि हे सगळं अचानक हे झालं आहे की आम्हाला फक्त 2 ते 3 तासाचीच संधी मिळाली म्हणजे सामान काढण्यासाठी, तरी 70-80% सामान काढलं आहे, 20% सामानाचं नुकसान झालं आहे.
किती किती सामान होतं? किती पैशामध्ये कितीच होतं?
माझ्या दुकानात अंदाजे 2 ते 2.5 लाखाचा माल होता, कारण नवरात्राचं सीझन असल्यामुळं माल भरपूर भरलेला आहे, कारण उपासाचे आयटम जास्त आहेत माझ्याकडे, तर त्यातलं बरंचसं 20-30% नुकसान झालं आहे, ओलं झालं आहे.
पुढे दिवाळी पण आहे. हां हां, ते सगळं ओलं झालंय. मग आता तुम्ही काय करणार त्याचं?
नाही, आता ते काय कामातनं गेलं आहे, ते नुकसानच आहे, ते फेकून.
हां, कुणी आला होता पंचनामा करायला?
पंचनामे अजून तर पाणीच ओसरलं नाही, त्याच्यामुळे काय आता काय शासन काय करतं पुढं बघूयात.
हे जे तुम्ही पाणी बघताय, 2006ला पण तुम्ही महापूर बघितला असेल, त्या पाण्यात आणि आताच्या पाण्यात तुम्हाला काय फरक दिसतो?
होय सर, कारण 2006 साली कसं आहे सर, खाली हायड्रोचे जे गेट्स आहेत,
ते बघ, तिकडे बघा कॅमेरा तिकडे. हां
ते उघडले न गेल्यामुळं गावात जास्त पाणी सोडलं होतं, म्हणजे घुसलं होतं, त्या मानाने यावेळेस पाणी कमी आहे गावामध्ये.
हां, पाणी कमी आहे.
पण तरी
त्यावेळेस किती लाख क्युसेकने पाणी वेगाने सुटत होतं?
त्यावेळेस साधारणतः 2.5 लाखाच्या क्युसेसनी पाणी सुटत होतं, पण ते गेट बंद असल्यामुळे जास्त पाणी गावात शिरलं होतं.
हां, कुठलं गेट होतं?
हायड्रोचे गेट हां आता मोकळे होते आणि यावेळेस तसं पाहिलं तर प्रशासनाने नियोजनबद्ध पाणी सोडलेलं आहे, पण तरी आता निसर्गापुढं कोणाचं काही चालत नाही.
हायड्रोचे गेट ते आता मोकळे होते. प्लॅनिंग केली होती प्रॉपर.
प्रॉपर प्लॅनिंग केलेली आहे त्यांनी.
ज्यावेळेस तुम्हाला कळालं की नाशिकवरून 1.5 लाख क्युसेकने पाणी येत आहेत, मुख्यमंत्र्यांनी एक्सवर पोस्ट केली, त्यावेळेला या धरणातून किती क्युसेकने पाणी सुटत होतं?
साधारणतः 2 लाखाच्या आसपास
म्हणजे ऑलरेडी त्यांना माहिती होतं की पाणी येणार आहे.
त्यांनी नियोजन व्यवस्थित केलेलं होतं सर. आता हे निसर्गापुढं
हे बघा, हे काका जे सांगतायत ना, ही गोष्ट नोंद घेण्यासारखी आहे. ज्यावेळेला मुख्यमंत्र्यांनी पोस्ट केली की 1.25 लाख ते 1.5 लाख क्युसेकने पाणी जायकवाडीत येत आहे नाशिक जिल्ह्यातून, तर त्यावेळेला प्रशासनाने 2 लाख क्युसेकने पाणी खाली सोडलेलं होतं. कुठं? माजलगावकडं, माजलगाव धरणाकडं. त्यामुळं ज्यावेळेला तिकडून पाणी येईल त्या पाण्याचा लोंढा वाढू नये, पाणी जास्त होऊ नये म्हणून सुद्धा 2 लाख क्युसेकने पाणी सोडलं गेलं.
गोदावरी पात्रात
आणि रात्री ज्यावेळेला 12, 11, 12, 2, 3 वाजेपर्यंत 3.25 लाख क्युसेकपर्यंत पाणी पोहोचलेलं होतं. 2006च्या महापूरमध्ये आपण बघितलं काका, 2.5 लाख क्युसेकपर्यंत पाणी गेलं होतं. आता 3.25 3 लाख जाऊन सुद्धा सिच्युएशन कंट्रोलमध्ये.
त्यावेळेस कंट्रोलमध्ये आहे सर, कारण त्यावेळेस दुकानाच्या वरून पाणी होतं पूर्ण, ह्या दुकानं पूर्ण पाण्यात होत्या. आज पत्रावर पाणी गेलेलं नाही आहे, त्यामुळं थोडं नुकसान कमी झालेलं आहे.
हो, पण आता हे नुकसान कसं भरून काढणार?
आता हे जसं हे होईल.
प्रशासनाने काही सहकार्य
या पुढे. काय म्हणतायत,
प्रशासनाने मदत करायला पाहिजे.
तुमचं काय नुकसान झालंय?
माझं घर आहे सर इथं मागं, तिथं पाणी आलं पूर्ण.
हा,
तिथं हॅपी वडा, तिकडं हॅपी वडापाव म्हणून दुकान आहे माझं, तिकडं ते बी पूर्ण पाण्यात गेलं, पूर्ण नुकसान झालं.
तिकडे बघा तिकडे. हा,
म्हणजे तिकडं पण पूर्ण.
किती वडापाव विकताय एका दिवसातून?
साधारण मी 500 वडापाव विकतो,
किती किती धंदा होतो रोजचा?
5-10 हजार रुपये होतं.
5-10 हजार.
हां, आता ते 3-4 दिवसात ते बंद आहे. आता आमचे परत पिझ्झा वगैरे ओव्हन वगैरे सारे खराब झाले, वर इन्व्हर्टर, बॅटरी, डीप फ्रीज वगैरे सारं सारं पाण्यात गेलं, ते पूर्ण म्हणजे खराब झालं ते.
हां हां हम्म हम्म हम्म
आणि त्याच्यात तेवढं तेवढं त्याच्यात बी कोणीतरी तांबे टाकून शटर बी वर केले आमचे. चोरीचे प्रमाण पण झालं तिकडं.
कसं काय?
ते शटरच्या खाली ना, शटरच्या खाली असे कोणी तांबे टाकून असे वर केले, त्या शटर असे वर केलेले आमचे.
हां, थांबूया तुमचं. हां हां
तर काही मानाने ते पण फोडायचे प्रयत्न केले लोकांनी, ते पण नुकसान झालंच असतं आमचं, जे काही सामान होतं ते पण
म्हणजे काय म्हणावं बघा ना, एकीकडे पाणी आहे, लोकांच्या घरात पाणी शिरलंय, त्यांच्या दुकानांचं नुकसान होत आहे, लोक बिस्किट खायला पैसे. हे बघा, आता ना सकाळी ज्यावेळेला मी आलो ना, हे पाणी खाली जात होतं. आता बघा तुम्ही, हे पाणी हळूहळू हळूहळू वर चढतंय, म्हणजे या पाण्याची पातळी वाढते, हे
वर येतंय.
पाणी वाढलंय.
पाणी आतमध्ये यायला लागलंय. पैठण शहरामध्ये आता पाण्याचा वेग वाढतोय. हा, तर मी याच्याबद्दल बोलत होतो की इथं काय परिस्थिती आहे आणि चोरट्यांचा सुळसुळाट वाढलाय. पोलीस नव्हते का तिथे?
पोलीस आता साहेब, आता पोलीस असन का नसन, आता पाणी एवढं होतं का पाहायला बी तिकडं जायला जागा नाही. आता आमच्या घरी पाणी, दुकानात पण पाणी.
हम्म
आता शेवटी राहायचं कसं आणि जायचं कुठं तेच आम्हाला प्रश्न झाला होता.
हम्म
आता जायचं कुठून आणि यायचं कुठून?
हम्म हम्म
दुकानात बी पाणी, घरी बी पाणी. आता आपण घरी जायचं, घरचं सामान दुकानावर आणायचं का कसं करायचं ते आम्हाला काहीच कळणार नाही. 2 वाजता रात्री आम्ही घरचे लोक हलवले सारे.
रात्री 2 वाजता.
रात्री 2 वाजता आम्ही दम मारलं मारलं मारलं, पण ते पाणी वाढतच होतं, पाणी वाढतच होतं.
हां हां
तर आता काय करणार आहे, मग निघलो बाहेर कसं तरी करून, लेकर वगैरे घेतले सारे, गेलो इकडं तिकडं तिकडं.
हां
बघा
किती किती सामान तुमचं चोरीला गेलं?
सामान चोरीचा प्रयत्न झाला साहेब माझा.
प्रयत्न झाला, प्रयत्न झाला.
हा, म्हणजे ते काय त्यांच्याकडून शटर वर झालं नसतं माझं.
काय म्हणताय?
शेटर खालून तांबीने असं वरती करायचा प्रयत्न झालेला.
प्रयत्न झालाय.
हा,
किती दुकानामध्ये झाला साधारण? हा,
3, 4, 5 दुकानात झालं.
4-5 दुकानामध्ये झालाय. हा, तर इथल्या नागरिकांच्या भावना अतिशय म्हणजे संवेदनशील आहेत. काय म्हणतायत?
हे यांचं हॉटेल आहे का?
या पुढे, या पुढे, पुढे.
या इकडे.
तुमच्या हॉटेलमध्ये चोरीचा प्रयत्न झालाय?
नाही नाही, यांचं फर्निचर.
नाही नाही, चोरीचा नाही झालेला आहे. फर्निचर आहे, सिलेंडर आहे,
हा हा,
हा,
गॅस इकडे आहे, बरेच नुकसान झालेलं आहे.
नुकसान झालंय. हा,
फ्रीज फ्रीज आहे.
पाठीमागचं घर पडून गेलेलं आहे.
पडून गेलं.
हा, पाण्यामध्ये इथं समोरच आहे.
हे ना, हे सगळे व्यावसायिक आहेत आणि त्यांचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. त्यांचं म्हणणं आहे की बाबा आम्हाला प्रशासनाने मदत करावी. हे बघा, मी जे आता उभा आहे ना इथं, मागाशी गुडघ्याच्या खाली पाणी होतं. हा पाण्याचा वेग जर तुम्ही इथून बघितला ना, संथ गतीने हे पाणी छत्रपती शिवाजी महाराज चौकाकडे वाढतंय. हे पाणी सकाळी खाली गेलेलं होतं. जर सकाळी जर पहाटे जर तुम्ही बघितलं ना, हे पाणी एवढं होतं, म्हणजे माझ्या गळ्यापर्यंत येईल एवढं पाणी होतं. आणि त्याच्यानंतर त्यांनी एक प्रकारे विसर्ग कमी केल्यामुळं हे पाणी खाली गेलेलं होतं. पण आता दुपारनंतर नाशिकचं पाणी जसं जसं जायकवाडीमध्ये पोहोचेल तसं तसं इथल्या अधिकाऱ्यांना इथला विसर्ग वाढवावा लागेल.